अवकाळी मुसळधार पावसाने माळेवाडी, सांगवी, तालुका फलटण येथील चंद्रकांत नारायण शिंदे यांच्या शेतामधील भोपळा व उन्हाळी बाजरी पिकाचे प्रचंड नुकसान झाले आहे. यामध्ये अर्धा एकर क्षेत्रावरील भोपळा व अर्धा एकर क्षेत्रावरील उन्हाळी बाजरीचे पीक जमीनदोस्त झाले आहे. यामध्ये चंद्रकांत नारायण शिंदे यांचे मोठे नुकसान झाले आहे. बाजरीच्या कणसामध्ये दाणे उगवले आहेत. शासनाच्या माध्यमातून नुकसान झालेल्या भोपळा व बाजरीच्या पिकाचे पंचनामे करून नुकसान भरपाई देण्याची मागणी शेतकरी चंद्रकांत नारायण शिंदे यांच्याकडून होत आहे.